मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का AI नेमकं काय आहे, AIमुळे नेमके काय फायदे होतात, AIमुळे नेमकं आपलं कसं आयुष्य बदलते किंवा आपल्याला त्याच्यामधून काय बेनिफिट होतं, काय poster बनवायला येतात, काय व्हिडिओ बनवायला येतात आणि आपण त्याच्यातून YouTube channel कसं चालू करू शकतो, स्वतःचं बेनिफिट कसं वाढवू शकतो. तर तुम्हाला थोडक्यात सांगते मित्रांनो. नमस्कार, मी संगीता कोळबे, Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि खूप छान सुंदर नवीन व्हिडिओ आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मग मित्रांनो बघा, आपल्याला नेमकं काय करायचं आहे तर AIच्या माध्यमातून आपल्याला बॅनर बनवायचे आहेत, AIच्या माध्यमातून आपल्याला चांगला कंटेंट बनवायचा आहे. AIच्या माध्यमातून तुम्ही कुठलीही गोष्ट अगदी तोंडाने टाईप केल्याच्या नंतर ती जर तुम्ही AIच्या ChatGPT नावाचं एक ऑप्शन असतं, तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, तरी तुम्हाला थोडक्यात सांगते, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ChatGPT हे प्ले स्टोअरमधून ओपन करा आणि त्याच्यावरती तुम्हाला जे काही कंटेंट टाकायचा आहे तो तुम्ही फक्त टाईप करा आणि सेंड करा. एका मिनिटाच्या अगोदर काही सेकंदामध्येच आपल्याला त्याचा रिटर्न रिप्लाय मिळतो आणि जसं पाहिजे तशी एवढी मोठी स्ट्रॉंग स्टोरी लिहून मिळते. मग आता आपल्याला जर त्या AIच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल, AIच्या माध्यमातून आपल्याला कुठेतरी आपला बिझनेस करायचा असेल तर आपण त्याचा वापर केलाच पाहिजे. एखादी गोष्ट जर आपल्याला आयुष्यामध्ये फायद्याची ठरत असेल, त्याच्यामधून जर आपलं आयुष्य घडत असेल, भविष्य घडत असेल आणि कुठे ना कुठेतरी आपल्याला एक आपल्या जीवनामध्ये एक नवीन रंग निर्माण होत असेल तर आपण त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला काहीच हरकत नाही. म्हणूनच मित्रांनो मी तुम्हाला सांगते की AI स्टुडिओचा जर वापर केला, ChatGPTचा जर वापर केला तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. 101 बॅनर बनवायला मिळतात, त्याच्यामधून व्हिडिओ बनवायला मिळतात आणि आपल्याला जीवनामध्ये आपलं आयुष्य बदलायला आणि कुठेतरी पैसे कमवायला त्याचा एक नंबर 1 प्लॅटफॉर्म आहे, तो पण अगदी फ्रीमध्ये. फक्त आपण त्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे आणि त्या गोष्टी काय असतात त्या केल्या पाहिजे. मग मित्रांनो बघा, तुम्ही सुद्धा ChatGPT option जे काही ॲप आहे तो डाउनलोड करा, त्याच्यावरती कुठलीही गोष्ट तुम्हाला टाईप करायची असेल ती टाईप करा आणि स्वतःला कुठेतरी एक सिद्ध करा, स्वतःचा ब्रँड बनवा आणि नवीन चॅनल ओपन करून त्याच्यावरती स्वतःचे व्हिडिओ आणि फोटोज नक्कीच अपलोड करा. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर तर झालंच पाहिजे ना. तुम्हाला माहीत आहे, एक सबस्क्राईब तुमचा आबाळा एवढा आहे, एक लाईक माझ्या जीवनामध्ये माझा रंग बदलणारा आहे, माझं जीवन बदलणारा आहे. म्हणूनच तुम्हाला मी विनंती करते, लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट मात्र आलीच पाहिजे. चला मित्रांनो, आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.